अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज पाच ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे अवघाची संसार सुखाचा करीन भाग दोन. त्याच्या रंगात आपण हरिनामाचा रंग मिसळला की तो श्रीरंग रंगून जातो, दंगून जातो. नाही तर संसाराच्या बाबतीमध्ये सगळा आनंदी आनंद आहेच. हरिनामासारखा रंग कोठेच दिसत नाही. रंग बदलणारे मात्र क्षणोक्षणी भेटतात, ते एकदाच रंग बदलत नाहीत, क्षणोक्षणी बदलती रंग. अशा रंगाचे आकर्षण कशाला ठेवा? मग तो पांडुरंग चांगल्या रंगाचा वाटू लागतो. म्हणून मीराबाई सुद्धा म्हणतात, लाल ना रंगाओ मुझे हरी ना रंगाओ, अपने ही रंग में रंग दे चुनरिया, श्याम प्रिया मेरी रंग दे चुनरिया. तिचा प्रिया श्याम आहे. तू तुझ्या रंगात मला रंगव, मला बाकीचे रंग नश्वर वाटतात, तुझा रंग कोणता का असेना, मला त्यात रंगणे आव-, आवडेल. असाच आनंद आणि सुख वेचायचे असते. आणि एकदाच हे असे रंगवून टाक, धोबी आयुष्यभर तो कपडा जरी धुत राहिला तरी तो रंग जाता कामा नये. असा चिरंजीव आनंद माझ्या जीवनामध्ये भरून टाक. तर नामदेवाची जनी म्हणते, माझा रंग तुझे गुणी म्हणे नामयाची जनी. संतांना हे कळालेले असते खरे सुख कोठे आहे, खरा आनंद कोठे आहे, तो त्यांनी अनुभवलेला असतो. म्हणून अनुभवाचे बोल तुका म्हणे नाही फोल. बाकीच्या रंगाला भुलू नकोस, नाही तर पतंगाला सुद्धा लाल रंग रंग लुभावतो आणि आपल्या जाळ्यात ओढून जाळून टाकतो. म्हणून हरिनाम, पंढरीची वारी, सत्संग, परोपकार यातून मिळणारा जो आनंद आहे तो कोणत्याही बाजारपेठेत विकत मिळत नाही. रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत. नुसता हरी नाचत नाही तर हरिदास प्रेमे नाचत. असा रंग कोठे मिळणार आहे? त्यासाठी संतांची बाजारपेठ शोधली पाहिजे. सुख हे प्रत्येकालाच हवे ते असते. सुख कोणाला नको आहे? भागवत भक्त सुद्धा सुखाच्या पाठीमागे लागलेले असतात व नास्तिक सुद्धा सुखाच्या पाठीमागे लागलेले असतात. मात्र भगवंत भक्ताला परमेश्वर जे सुख देतो त्यातील कण सुद्धा नास्तिकाला प्राप्त होत नाही. जिथे असा सात्विक रंग भरलेला आहे तिथे हरिदास आशेने उभे राहतात. पांडुरंग स्वतः त्या आनंदाचा उपभोग घेत असतो आणि मग सारेच नाचून गाऊन सुख आणि आनंद प्राप्त करून घेत असतात. मात्र समर्थांनी म्हटलेले आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. मना त्वाची रे त्वाची हे सर्व केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. तूच करायचे आणि तूच भोगायचे. करताना लाजला नाहीस, करताना भ्याला नाहीस, मग आता भोग भोगताना का भीतोयस? विषारी आनंद लुटलास, तसा आता विषारी दुःखही सेवन कर. आपण सर्वार्थाने दुःखी असतो. काही जण तन दुःखी असतात तर काही जण मन दुःखी, तर काही काय वाचा मनाने दुःखी असतात. त्यासाठी एकच गोष्टीची लगबग करावी, हरिभजना विण काळ घालवू नको रे. हेच या रोगावरचे रामबाण औषध आहे. गरीब म्हणतो श्रीमंत सुखी, श्रीमंत म्हणतो राजा सुखी, राजा म्हणतो महाराजा सुखी, महाराजा म्हणतो इंद्र सुखी, इंद्र म्हणतो ब्रह्मा सुखी, ब्रह्मा म्हणतो विष्णू सुखी. असे सुखाची वस्तू अशी फिरत असते. सुख हे व्यक्तिनिष्ठ असते. कोणाला मांसाहार करण्यात सुख असते तर कोणाला शाकाहारामध्ये, कोणाला मारण्यात सुख तर कोणाला तारण्यात सुख. सर्वच दुःखच दुःख आहे. सुख शोधायचे असेल तर ते हरिनामात सापडेल. सुखासाठी संतांनी जी भूमिका मांडलेली आहे, मराठी नगरीमध्ये ब्रह्मविद्येचा सुकाळ झाले आहे, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. सेवितो हा रस वाटितो आणि का ब्रह्मरस काढा घ्या म्हणजे अवघे सुख साम्राज्य नांदेल. पण संतांना खरा आनंद केव्हा होतो? एका घरामध्ये चार मुले आहेत, चार सुना आहेत, पैकी तिघांना नोकरी आहे, एकाला नोकरी नाही. आई वडिलांना पेन्शन असून सुद्धा त्यांना दुःख असते, माझ्या धाकट्याला तेवढी नोकरी नाही. संतांचे तसेच असते, सर्व सुखी तर संत सुखी. म्हणून सद्गुरू यशवंत बाबा म्हणतात, अवघाची संसार म्हणजे सर्व संसार ज्या वेळेला सुखी होईल त्यावेळेला मला सुख मिळेल. मी श्री महाराज म्हणतात, प्रत्येकाच्या प्रत्येकाला वाटते आहे माझ्या मागची साडेसाती केव्हा जाणार, पण तुमच्या सर्वांची साडेसाती माझ्या मागे आहे, ती कधी जाणार आहे? सर्वांची दुःखे आपल्या पोटी घेऊन चेहऱ्यावरचा आनंद दाखवणारी माय सद्गुरू यशवंत बाबा महाराज आपल्याला आपल्या भाग्याने प्राप्त झालेले आहे. न लगे धनसंपदा संत संग देई सदा, एवढेच मी म्हणेन. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.
बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.